Smart Ahmednagar News.
Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar Maharashtra प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत अल्पसंख्याक सेलचे शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरभाई सय्यद यांचा फोन आरोग्य जिल्हा प्रमुख आयुभाई बारगीर यांना आला. संबंधित नेहरूनगर परिसरातील एक महिला अचानकपणे चक्कर येऊन पडली आहे. वारंवार डोकेदुखीचा त्रास चालू असून लोकल डॉक्टरला दाखवले असता त्यांनी मेंदूविकार तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवण्याचा सल्ला दिला. आयुबभाईंनी मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर अभिनंदन पाटील सरांना दाखवण्याचा सल्ला दिला. डॉक्टर अभिनंदन पाटील यांनी M R I C T scan करून बघितले. पेशंटची तब्येत क्रिटिकल होत चालली होती. ऑपरेशन करणे गरजेचे होते. डॉक्टरांनी ऑपरेशनचा खर्च सात ते आठ लाख रुपयाच्या घरात सांगितले. तसेच सदर ऑपरेशनची गॅरंटी सुद्धा द्यायला तयार नव्हते. हातावर प्रपंच असलेले कुटुंब हतबल होऊन निराश भावनेने घरात बसले असताना अझरभाई आयुबभाई त्यांच्या घरात जाऊन चर्चा केली. सर्व रिपोर्ट्स केईएम हॉस्पिटल मुंबईच्या डॉक्टरांना पाठवले व पेशंट मुंबईला हलवण्याचा निश्चय केला. रमजानचा महिना असल्यामुळे रोजाच्या हालतमध्ये अझरभाईने काही मित्रांच्या मदतीने गाडी व काही पैशाची व्यवस्था केली. मुंबईला पेशंट घेऊन गेल्यानंतर सर्व तपासण्या करण्यात आला. डॉक्टर प्रवीण बांगर यांना आमदार जयंत पाटील साहेब यांनी फोन करून सर्व बाबींची पहिलीच कल्पना करून दिली होती. त्यानंतर सदर पेशंटला ऑपरेशनला घेतले असता खूप क्रिटिकल असं ऑपरेशन सहा ते सात तास चालले होते. ऑपरेशन नंतर तीन दिवस पेशंट I C यूमध्ये होते. पुढे चार दिवस जनरल वॉर्डमध्ये होते. पेशंट डिस्चार्ज करण्यात आलं. आज पेशंटच्या भेटप्रसंगी आरोग्य जिल्हा प्रमुख, नगरसेवक, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुबभाई बारगीर, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरभाई सय्यद, पेशंटचे नातेवाईक उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा आरोग्य जिल्हा प्रमुख आयुभाई बारगीर, अझरभाई सय्यद यांनी केला. विशेष आभार आमदार जयंत पाटील साहेब, डॉक्टर के एम हॉस्पिटलचे डॉक्टर प्रवीण बांगर, सर्व डॉक्टर, स्टाफ नर्स.
आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत मागच्या महिन्यामध्ये पवित्र रमजान महिना चालू असताना अझर सय्यद माझे सहकारी, आमच्या अल्पसंख्याकचे जिल्हा शहर जिल्हा उपाध्यक्ष यांचा मला फोन आला की आमच्या परिसरात राहणारी एक महिला अचानकपणे उजव्या साईडला डोकं दुखून फार त्रास होत आहे. मग नेहमीप्रमाणे मी डॉक्टर अभिनंदन पाटील, डॉक्टर रोहन पाटील यांचा सल्ला घ्यायचा निर्णय घेतला. या दोन्ही डॉक्टरांनी सदरच्या पेशंटला इथं ऑपरेशन करायचं असेल तर आठ ते दहा लाख रुपये खर्च आहे, दोन्ही साईडची कॉयली बसवण्याचा कम खर्च कमीत कमी आठ ते दहा लाख रुपये येणार असून घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळं मी सदरची बाब आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या कानावर घालून सदर पेशंटला के ई एम हॉस्पिटल मुंबई प्रवीण बांगर सरांशी चर्चा करून सदर पेशंटला स्वतः आझरभाई रमजानच्या महिन्यामध्ये रोजा असून सुद्धा आझरभाईने सदरचे पेशंट मुंबईला घेऊन गेले. काही औपचारिकता तपासण्या वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सदर पेशंटला ऑपरेशनसाठी घेण्यात आलं. बहात्तर तास पेशंट I C यूमध्ये राहून परत दोन तीन दिवस पेशंट ठेवून आज सदर पेशंट सुखरूपपणे घरी आला. आज आम्ही पेशंटाला बघून मनाला समाधान वाटतं की काहीतरी पवित्र रमजानच्या महिन्यामध्ये आमचे सहकारी आझरभाई यांच्या पुढाकाराने काहीतरी काम चांगलं करण्यात आलं. सदरच्या ऑपरेशनाचं खर्च आठ दहा लाख रुपये हा कुटुंब देण्यासारखं नव्हतं. आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब काही विलंब न करता डायरेक्ट त्यांनी प्रवीण बांगर सरांना फोन करून सदर पेशंट ऑपरेशनाचं चार चार दिवसाची वेटिंग असून सुद्धा ताबडतोब ऑपरेशन करण्यात आलं. मी के एम हॉस्पिटलचे प्रवीण बांगर सर, सर्व डॉक्टर डांगे सर यांचा मनापासून आभारी आहे आणि माझे सहकारी आझरभाई सय्यद यांना मी खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा देतो की यांच्या हातून असंच पुण्याचं काम होत राहो.